नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो, स्वप्नात विहीर दिसणे शुभ की अशुभ असतं. लक्षात घ्या, माणसाला अनेक प्रकारची स्वप्न पडत असतात मित्रांनो, आणि स्वप्न हे आपल्याला भविष्याचे संकेत देत असतात. स्वप्नामुळे आपला स्वभाव कळतो, स्वप्नामुळे आपली सध्याची परिस्थिती काय, स्वप्नामुळे आपलं स्टेटस काय आणि आपण काय विचार करत असतो आणि दिवसभरात आपण काय ज्या गोष्टी करत असतो या सगळ्या स्वप्नांमधून आपल्याला कळत असतं मित्रांनो. आणि मग या अशाच प्रकारचे वेगवेगळे संकेत असतात, त्यामध्येच एक असा प्रकार आपण आजचा विषय आहे तो म्हणजे स्वप्नामध्ये जर आपल्याला विहीर दिसली, मग आता विहीर दिसली तर शुभ आहे का अशुभ आहे मित्रांनो. आपण सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विहीर कशासाठी असते मित्रांनो. विहिरीमध्ये पाणी असतं, लक्षात घ्या. स्वप्नामध्ये विहीर दिसली आणि त्या विहिरीमध्ये जर स्वच्छ पाणी दिसलं, नितळ पाणी दिसलं मित्रांनो, या अतिशय शुभ असं स्वप्न आहे. म्हणजे विहीर जर भरलेली असेल, स्वच्छ पाण्याने जर तुम्हाला दिसली तर ते अतिशय शुभ स्वप्न आहे. धनप्राप्ती किंवा चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता असते. तुमच्या जर आरोग्याचे काही प्रश्न असतील किंवा अडचणी ज्या असतील त्या सुद्धा तुमच्या सुटल्या जातील, लक्षात घ्या. दुसरी एक महत्वाची गोष्ट, जर विहीर तुमच्या लक्षात घ्या का ती कोरडी असेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी नाहीये आणि तुम्ही अशी डोकावतात बघतात, हे मात्र मित्रांनो अशुभ स्वप्न आहे. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुम्हाला एक तर आर्थिक टंचाई येऊ शकतात किंवा अडचणी येऊ शकतात किंवा काही प्रश्न तुमच्यासाठी निर्माण होऊ शकतात, काही संकट तुम्हाला येऊ शकतात, असा त्याचा अर्थ होतो. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, स्वप्नामध्ये जर तुम्हाला त्या विहिरीमध्ये गढूळ पाणी दिसलं, लक्षात घ्या, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे आपण पाणी पित असतो मित्रांनो, पाणी काय असतं तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की पाणी हे आपलं, आपण जे पाणी पितो मित्रांनो ते पाणी आपलं जीवन असतं, लक्षात घ्या. आता पाण्याचा संबंध आपल्या आरोग्याशी येतो, लक्षात घ्या. जर गढूळ पाणी असेल तर आजारी पडण्याची हे आपल्याला संकेत आहे, लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुम्ही पाण्यामध्ये पोहत आहात, लक्षात घ्या, नितळ स्वच्छ पाणी आहे आणि त्यामध्ये तुम्ही जर पोहत असला विहिरीच्या पाण्यामध्ये, लक्षात घ्या, तर हे सुद्धा स्वप्न अतिशय चांगलं आहे मित्रांनो, अतिशय शुभ स्वप्न या प्रकारामधलं आहे. जर पाण्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही बुडत आहात असं दिसलं, लक्षात घ्या, तुम्ही जर बुडत आहात तर हे अतिशय अशुभ स्वप्न आहेत, लक्षात घ्या. किंवा पाण्यामध्ये जर तुमच्या नाकातोंडात पाणी झालेलं आहे आणि तुम्ही मदतीसाठी धावा करताय, म्हणजे तुमच्यावर कुठलं तरी संकट येणार आहे, कुठली तरी अडचण येणार आहे, किंवा तुम्ही जे सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचा उद्योग असेल, व्यवसाय असेल किंवा एखादा मोठा प्रश्न असेल आणि तो तुम्हाला झेपत नाहीये किंवा आर्थिक मोठ्या प्रमाणात संकट तुम्हाला आली असतील ते सुटत नाही, तेव्हा अशा प्रकारचे स्वप्न पडतात मित्रांनो, पाण्यात बुडणं वगैरे, लक्षात घ्या. साधारणतः विहीर दिसणं तुम्हाला मी सांगतोय स्वप्नामध्ये शुभ संकेत देणार आहे. आणि मग ते पाणी कशा प्रकारचं आहे विहिरीमध्ये दिसलेलं त्याच्यावरून सुद्धा मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ.